मी निंबाजाला चौधरी, राहणार पिंपळे खुर्द, तालुका अमळनेर, शेतकरी बोलतो आहे. मी यावर्षी महाबीजकडनं सीड प्लॉट तूर ही variety फुले 12 म्हणून घेतली आहे 12 एकरवर. त्याच्या आज भरलेलं पीक मागे दिसतंच आहे आणि पूर्ण शेंगा भरलेल्या आहेत. आणि याचं श्रेय जास्त हे सोलर ट्रॅपलाही जातं आणि महाबीजच्या स्टाफलाही जातं. या सोलर ट्रॅप आणला आणि 90-95% कीड नियंत्रण या सोलर ट्रॅपमुळे झालं आणि शेतकऱ्याला याचा कुठलाच मेंटेनन्स खर्च नाही. या दुपारी दिवसा सोलर असल्यामुळे चार्जिंग होऊन जातं. संध्याकाळी 6 ते 10:30पर्यंत याचं लाईट लागतो. लाईट तीन प्रकारचे असल्यामुळे पांढरा, निळा आणि लाल. आणि हे पतंग जे असतात किडे आडी टाकणारे, ते त्या रंगाला आकर्षण करून या पात्रात येतात. या पात्रात 80% पाणी भरून खोबरेलचे किंवा कुठलंही ऑइल 5-6 थेंब टाकून द्यायचे. सकाळी सर्व पात्र पतंग आणि किड्यांनी भरलेलं असतं व मेलेले असतात. म्हणजे आपण जे फवाऱ्याने किंवा हाताने करू शकत नाही त्या सोलर टॅप 100% रिझल्ट देतो व त्याची किंमतही काही नाही. 1000 रुपयाला आपल्याला इथे पोहोच मिळतं. आळंदी पुण्याजवळ तिथून जर आपण स्वतः घेतलं तर 800 रुपये त्याची किंमत कंपनी लावते आणि पोहोच मागवलं तर 1000 रुपये याची किंमत येते. पण एक वरदान आहे हे आणि खूप फायदेशीर आहे शेतकऱ्यांसाठी. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.